नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अपरिचित महाराष्ट्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवदुर्गा सिरीजची तिसरी कडी पाहणार आहोत. या भागात आपण भेट देणार आहोत कोल्हापूरच्या Jayaprabha Studio येथील पद्मावती मंदिराला. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत पद्मावती देवीच्या प्राचीन मंदिराला, ज्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते दोन खणी आहे. चला तर या पवित्र आणि ऐतिहासिक मंदिराची सखोल माहिती घेऊया. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच सर्वप्रथम अगस्त मुनी आणि लोकमुद्रा गणेशाचे भव्य मंदिर. हे मंदिर आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाची साक्ष देणारे आहे. पद्मावती मंदिराच्या आवारात केवळ पद्मावती देवीचं नाही तर आपल्याला सटवाई देवी आणि गजलक्ष्मी देवीची मंदिरे पाहायला मिळतात. या देवतांच्या उपस्थितीमुळे हे स्थान अधिकच पवित्र आणि मंगलमय झाले आहे. मंदिराच्या बाजूलाच असलेले महादेवाचे हे देखणे मंदिर आपल्या डोळ्यांना एक पर्वणीच ठरते. इतकेच नाही तर मंदिराच्या परिसरात आपल्याला विरगळ देखील पाहायला मिळतात. हे विरगळ म्हणजे मंदिराच्या प्राचीनतेचे आणि इतिहासाचे प्रतीकच म्हणता येईल. मंदिराच्या आतमध्ये एक भव्य असा सभामंडप आहे, जो धार्मिक कार्यासाठी वापरला जातो. मंदिराच्या दिशेने जात असताना आपल्याला सुरेख उंबरा पाहायला मिळतो, जो प्राचीन कारागिरीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. आणि शेवटी मंदिराच्या गर्भगृहात आपल्याला पद्मावती देवीची सुंदर आणि मोहक मूर्ती पाहायला मिळते. गर्भगृह देखील अत्यंत रेखीव आणि सुंदर आहे, जणू काही आपल्याला प्राचीन काळातील मंदिराची झलक दाखवतो. या मंदिराची आणि देवीची महत्त्वपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
पद्मालय तीर्थ अर्थात पद्माळ्याच्या काठावरती असणारी पद्मावती ही करवीर क्षेत्रातली तिसरी दुर्गा. सिंदूर चर्चित अशी सुंदर साधारणपणे 1.5 फूट उंचीची, 1.5 ते 2 फूट उंचीची अशी मूर्ती. या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे करवीर महात्म्यातल्या कथेनुसार पद्माक्ष राजानं, म्हणजे ज्या वेळेला या क्षेत्राला पद्मालय असं नाव होतं त्यावेळेला या देवाची, या क्षेत्राची अधिष्ठात्री देवता म्हणजे ही पद्मावती. पद्मावतीचं मंदिर आपल्याला Jayaprabha Studio किंवा पद्माळ्याच्या काठावरती पाहायला मिळतं. सध्याच्या जयप्रभा स्टुडिओच्या परिसरात या पद्मावतीचं सुंदर असं दोन खणी मंदिर आहे. या मंदिराच्या आवारातच अगस्ती, लोपामुद्रा, नागदेवता, सटवाई अशा अनेक देवतांबरोबर नरसिंहाचं तांदळा स्वरूपातलं स्थान पाहायला मिळतं. हा नरसिंह म्हणजे पितृवधाचं पातक आपल्याही माथ्यावरती आहे असं समजून प्रल्हादानं तप केल्यानंतर या करवीर क्षेत्री जगदंबेनंच त्याला नरसिंह रूपात दर्शन दिलं. तेव्हा प्रल्हादानं त्या नरसिंहरूपी जगदंबेकडे मागणं मागितलं की माझ्यावरती जे पितृहत्येचं पातक आहे ते नष्ट व्हावं. तेव्हा अंबिकेनं त्याला आज्ञा केली की 12 गाडे शाळीग्राम तू जर या पद्मालय तीर्थात आणून टाकशील तर तुझं पितृहत्येचा दोष निघून जाईल. आणि त्याला अनुसरून प्रल्हादेश्वर महादेव सुद्धा याच परिसरात आपल्याला पाहायला मिळतो. नरसिंह म्हणजे भगवान विष्णूंचा चौथा अवतार देखील या क्षेत्री तांदळा रूपामध्ये आहे. तर त्याचबरोबर करवीर संस्थांच्या इतिहासात 1857च्या उठावाच्या वेळेला साक्षीदार असणारं राधाकृष्णाचं सुंदर असं मंदिर याच परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
ही होती पद्मावती मंदिराची माहिती. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.